धन्यवाद अध्यक्ष महोदय. आताच माननीय सदस्य अतुल भातखळकर साहेबांचं भाषण झालं. त्यापूर्वी कुटे साहेबांचं, संजय आदरणीय कुटे साहेबांचं या ठिकाणी भाषण झालं. साहेबांना 15 ते 16 मिनिटं दिले, मला 2 मिनिटं अधिक द्या, कारण तेच विषय ते बोलत राहिले. मी विषयाचं बोलणार आहे. 15 मिनिटं तर ते तेच तेच बोलत होते, एकच पाण्याचा विषय त्यांनी बोललेला आहे आणि म्हणून मला 2 मिनिटं जास्त लागतील. अध्यक्ष महोदय, आदरणीय संजय कुटे साहेबांनी आमच्या या विरोधी पक्षाच्या ठरावाची खिल्ली उडवलेली आहे. भातखळकर साहेबांनी सुद्धा तसाच उल्लेख केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की विरोधी पक्षाचा हा जो प्रस्ताव आलेला आहे त्याच्यामध्ये काहीच नाही आणि जे काही होतंय ते माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अनुषंगानं आता सगळं आलबेल आहे, काहीच करण्याची गरज नाही. अध्यक्ष महोदय, यांना सगळ्यांना असं वाटतंय सत्ताधारी पक्षाला की जे काही चालू आहे ते सगळं चांगलं आहे, कारण त्यांचा जो चष्मा आहे तो विशिष्ट चष्मा आहे. असं असलं तरी महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण भागामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये, गल्ल्यामध्ये, गल्लोगल्ली जिकडे तिकडे निराशा आहे, परेशानी आहे. आणि म्हणून सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, इस राज्य में हर शख्स परेशान सा क्यों है. हे जर सगळं असं चांगलं चांगलं म्हणत असतील तर या राज्यातला शेतकरी, इथला बेरोजगार, इथला व्यावसायिक, इथला उद्योजक, इथला जो काही कोणताही घटक घ्या, महिला घ्या, पुरुष घ्या, युवा घ्या, हे सगळे परेशानीमध्ये आहेत. आणि म्हणून आज ज्या काही विकासाच्या गप्पा महाराष्ट्रामध्ये ही जी मंडळी करते आहे त्याला मला अक्षरशः त्यांना विचारायचं आहे की अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा जो दरडोई जे उत्पन्न आहे, दरडोई ते प्रत्यक्षात किती आहे? ते 3 लाख आहे. आणि हे जे 3 लाख दरडोईचं जे उत्पन्न आहे ते किती जिल्ह्यांचं दरडोई उत्पन्न 3 लाखाच्या वरती आहे? आदरणीय कुटे साहेब, आपण बुलढाणा जिल्ह्याचे आहात, मला सांगा आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 1 लाख तरी आहे का? म्हणजे आपलं दरडोई उत्पन्न कमी आहे. आपलं औद्योगिक क्षेत्राची जी वाढ आहे, एकीकडे आपण सांगतो उद्योगामध्ये महाराष्ट्र उड्डाणाच्या कोटीच्या कोटी उड्डाणं घेतायत, 2,60,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये केली असं तुम्ही सांगता. कुटे साहेब, बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती आली हो? तुमच्या मतदारसंघात किती आली? बुलढाणा जिल्ह्यात किती आली? वाशिममध्ये किती आले? धुळेमध्ये, नंदुरबारमध्ये किती आले? आणि म्हणून ह्या ज्या गप्पा आहेत विकासाच्या, भ्रम आहे तो, फसवा भ्रम आहे. 3-4 जिल्हे जर वगळले तर महाराष्ट्रामध्ये सगळा जो अख्खा महाराष्ट्र पिछाडीवर गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये विदर्भ आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये जो काही आता अधिवेशन होत आहे विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे, विदर्भाचे प्रश्न आहेत. या ठिकाणी राज्यामध्ये दुष्काळ पडलेला होता, अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये 25 जूनला आणि 22 जुलैला ही अतिवृष्टी आणि ढगफुटीची पहिली दस्तक माझ्या मेहकर तालुक्यामध्ये लोणारमध्येच दिली. मला या ठिकाणी आमचे पालकमंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय मकरंद आबा पाटील यांचं विशेष आभार आणि अभिनंदन करायचं आहे की सरकारवर टीका करत असताना आपल्या सरकारमध्ये असे काही जाणीव असलेले मंत्री महोदय आहेत, न भूतो न भविष्यती इतक्या विक्रमी वेगामध्ये आदरणीय मकरंद आबा पाटील हे प्रत्यक्ष आमच्या जिल्ह्यामध्ये आले, प्रत्यक्ष भेटी घेतल्या आणि एका महिन्याच्या आत त्यांनी माझ्या सगळ्या शेतकरी राजाला जी काय एनडीआरएफ ची, एसडीआरएफ ची जी काय मदत देणं शक्य आहे नियमानुसार ती त्यांनी दिली. मी त्याच्याबद्दल आदरणीय मकरंद आबा मी जाहीर या सभागृहामध्ये तुमचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. परंतु याच्या पलीकडे आमचा जो विषय आबा तो याच्यापेक्षा वेगळा आहे. आपण मदत दिली आम्हाला खरी, परंतु जी मदत आहे शेतकऱ्यांना दिलेली ती अतिशय तुटपुंजी आहे. हा केवळ विदर्भाचा माझ्या मतदारसंघाचाच प्रश्न नाही, तर संपूर्ण हा महाराष्ट्राचा विषय आहे. जी मदत दिली, जी घोषणा केली, 31,528 कोटीचं पॅकेज आहे. कसलं पॅकेज आहे अध्यक्ष महोदय? हा मृगजळ आहे, ही फसवी घोषणा आहे. त्यांनी कुणी जरी असता, कोणताही आमच्यासारखा येडावाडा कुणी जरी मुख्यमंत्री या ठिकाणी आला असता तर अशा वेळेस अतिवृष्टी झाली, पूरहानी झाली, ढगफुटी झाली तर एनडीआरएफ चे आणि एसडीआरएफच्या गाईडलाईन्स त्या लागू करतो. मग माननीय मुख्यमंत्री हे महाराष्ट्रातले अत्यंत हुशार आणि विद्वान मुख्यमंत्री असताना त्यांनी वेगळं असं काय दिलं? एनडीआरएफ एसडीआरएफ चे 8,500 हाच त्यांनी निधी दिलेला आहे. दुसरं, या सरकारने जानेवारी 2024 मध्ये 8,500 ऐवजी 13,500 चा निर्णय घेतला होता, तो 25 मध्ये फिरवला, पुन्हा 8,500 केला. काय कारण आहे? आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याची कैवारी आहे, तर मग हा निर्णय का फिरवलेला आहे? दुसरं, विहिरीचा जो काही घोषणा झाली, विहिरीला 30,000 देऊ प्रत्येक विहिरीला, दिली का घोषणा? नंतर वाचलं की ही नरेगामध्ये द्यायचं. आता नरेगाची योजना साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे, केंद्र सरकारचं कुशल आणि अकुशल याच्यामध्ये ही योजना तशी दडपून जाणार आहे. 47,000ची घोषणा झाली, 47,000 सुद्धा त्या एनडीआरएफ मध्येच आहे. 47,000 अध्यक्ष महोदय, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेती वाहून गेलेली आहे ती नदी काठच्या जमिनी आहेत, प्रवाह बदललेत, प्रवाह बदलून त्या अख्ख्या जमिनी होत्याच्या नव्हत्या झालेल्या आहेत आणि म्हणून ती जमीनच गेलेली आहे. आणि त्या जमिनीला नुकसान भरपाई आपण किती देतो?
47,000 रुपये. या 47,000 मध्ये होणार आहे का? त्याच्यावर आपण सांगितलं आता की नरेगा मार्फत आम्ही 3 लाख देऊ. अध्यक्ष महोदय, ज्याची जमीनच गेली आहे, उपजाऊ जमीन आहे, काळीशार जमीन आहे, त्याला नरेगाची येईल तेव्हा येईल, पण या 3 लाखांना आणि 3.5 लाखांना होणार नाही. म्हणून या ज्या काही गाळ आलेल्या जमिनी, खरडून गेलेल्या जमिनी आहे, त्याची जी नुकसान भरपाई त्या शेतीची किंमतच, कारण ही शेती कधी तयार होईल, वहिवाटीला येईल सांगता येत नाही. आणि म्हणून त्या शेतीची जी किंमत आहे, मूळ किंमत आहे, ती 40 लाख 50 लाख अशा प्रकारची ती एकरी त्या जमिनीची किंमत आहे. तशी तेवढी जरी देता आली नाही तरी मानवी भूमिकेतून याचा विचार करावा आणि अशा प्रकारची जी काही मदत आहे त्यामध्ये देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, या अतिवृष्टीमुळे जे काही सार्वजनिक बांधकाम असतील, बाकीचे रस्त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, सगळीकडे उद्ध्वस्त झालेलं आहे आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही FDR चे प्रस्ताव शासनाकडे गेलेले आहेत. शासनाने त्याला अद्याप मंजुरी दिलेली नाही. माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा केंद्र शासनाचे निधी येतील त्यानंतरच याचा काही विचार करण्यात येईल. हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून जे काही पूल आज वाहून गेले आहेत, रस्ते दुरुस्त नादुरुस्त झालेले आहेत, अशा वेळी ही जी वाहतूक व्यवस्था आहे ही अतिशय चांगली करण्याची गरज आहे. पानंद रस्ते या विषयावरती मी बोललेलो आहे अध्यक्ष महोदय. पानंद रस्ते, शेत रस्ते, जोड रस्ते ग्रामीण भागातला हा अत्यंत शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि म्हणून एकीकडं हायवे झालेत, नॅशनल हायवे झालेत, रोड झालेले आहेत, प्रजिमा झालेले आहेत, हे सगळे रोड कनेक्टिव्हिटी चांगली होते, अभिनंदनाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु शेतकऱ्याच्या जीवनामध्ये महत्वाचा जर भाग कोणता असेल तर पानंद रस्ते आहेत, शेत रस्ते आहेत. शेतीला त्यांच्या दोन तीनच गोष्टी आहेत. शेतीला माल पाहिजे, जो माल काढला त्याला घरामध्ये आणण्यासाठी रस्ता पाहिजे आणि म्हणून हा रस्ता देण्यासाठी आता जरी जी काही मातोश्री पानंद शेत योजना आलेली आहे, त्याचबरोबर बळीराजा पानंद रस्त्याची योजना आली असली तरी त्याला भरीव तरतूद केली नाही शासनाने. आणि जर भरीव तरतूद केली नाही, ज्या शेतकऱ्यांचे जी काही जमीन जाणार आहे त्यांना मोबदला दिला नाही, तर असे किती जरी वर्ष आपण कुठल्याही योजना आणल्या तरी शेतकऱ्याला जर भूसंपादनासाठी पैसे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत हा विषय तसाच राहणार आहे. आणि म्हणून या विषयाला शासनाने अक्रॉस पार्टी लाईन सगळ्या विभागाचा विचार न करता प्राधान्यानं ग्रामीण भागातल्या शेतरस्त्यांना निधी द्यावा आणि त्यासाठी हा एक वेगळा विभाग जो आहे त्याला मदत करावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला जर दुय्यम उत्पन्न स्वरूपाचं जर उत्पन्न दिलं तर शेतकरी आत्महत्या करणार नाहीत. आज जे शेतकऱ्यांची कैवार घेऊन जे काही पॅकेजेस देण्यात येतात हे सगळे फोकनाडू पॅकेजेस आहेत. मी जबाबदारीने बोलतो अध्यक्ष महोदय, हे जे पॅकेजेस आहेत हे काहीच कामाचे नाहीत. शेतकऱ्यांना दोनच गोष्टी आपण करा. एक गोष्ट म्हणजे जो शेतकरी माल पिकवतो त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित त्याच्या मालाला भाव द्या.
बस एवढीच मागणी आहे. आता आमच्याकडे सोयाबीन आहे, तूर आहे, कपाशी आहे, हे विदर्भाचं आणि तांदूळ आहे म्हणजे धान आहे, एवढेच हे पिकं या विदर्भामध्ये आहे. मला सांगा, सोयाबीनचं जे काही 5328 रुपये प्रति क्विंटल हा जो भाव आहे, आज तो शेतकऱ्याला मिळतोय का? सोयाबीनचे नाफेडचे खरेदी केंद्र कधी सुरू झाले? आता 15 दिवसापूर्वी. सोयाबीन घरामध्ये कधी आलंय? सप्टेंबरमध्ये. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. कोणता असा शेतकरी आहे की त्याच्याकडे हा सगळा माल आहे, तो साठवण्याची क्षमता आहे? बरं, क्षमता असेल पण त्याच्याकडे दुसरं उत्पन्नाचं साधन नाहीये ना, आणि म्हणून तो 4000, 4500 या दरानं तो खाजगी व्यापाऱ्याला विकतो आणि अशा प्रकारे जो काही अडचणीत आहे आणखी अडचणीत जातो. दुसरं असं, तुरीचा जो भाव आहे, तुरीला जे काही 7800 समथिंग यावेळेस नाफेडनं भाव दिलेला आहे. कपाशीला सुद्धा 7700 आहे नाफेडचा भाव, परंतु हे केंद्र लवकर सुरू होत नाही आणि दरम्यानच्या काळामध्ये लवकर सुरू न होत झाल्यामुळं हे खाजगी व्यापाऱ्याला जातात. दुसरं, या सगळ्यांची आयात सुरू झालेली आहे. आता कपाशीला भाव जास्त मिळू शकतो, तुरीला भाव जास्त मिळू शकतो आणि त्याच्या तो अतिरिक्त असल्यामुळं पुन्हा अडचणीत आहे. म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये शेतमालाला भाव दिला, किंबहुना सरकार नाफेडनी जे काही हमी भाव दिलाय त्याच्या पलीकडे जाऊन 1000 रुपये आमच्या वडेट्टीवार साहेबांनी जी मागणी केली त्याच मागणीचा पुनरुच्चार असा करतो की सोयाबीनला, कपाशीला, तुरीला आपण नाफेड जे काही हमी भाव देतं त्याच्या पलीकडे जाऊन 1000 रुपये जर आपण दिलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची वेळ येणार नाही. कर्जमाफीची वेळ कशामुळे येते? कारण त्याचं जो काही उत्पादन खर्च आहे, मिळणारं उत्पन्न होत नाही, म्हणून तो अडचणीत येतो, कर्जाचा डोंगर साचतो आणि तो कर्जबाजारी. आणि मग आमच्या सगळ्या लोकांकडे, नेत्यांकडे मंडळी येतात आणि नाविलाजानं आम्हाला कर्जमाफीची मागणी करावी लागते. तुम्ही आम्हाला फक्त एक काम करा, एकच काम या शासनाने करावं, शेतीला आधारित जो काही त्याच्यावर जे काही उत्पादन खर्च आहे त्याला फक्त भाव द्या, आमची दुसरी कोणतीही मागणी नाही. ती मागणी सरकार करणार आहे का? मग देवाभाऊ विदर्भाचे नाही आहेत का? त्यांना हे विषय समजत नाही का? का येरे माझ्या मागल्या त्याप्रमाणे चालू आहे? आणि मग कोणता विकास, कशाचा विकास? पांद रस्ते नाहीत, शेत रस्ते नाहीत. जे पाठीमाग जलजीवन योजना आपण हाती घेतल्या, त्या जलजीवन योजना ज्या आहे याच्यासारखा भ्रष्टाचार एखाद्या विभागाचा महाराष्ट्रात असू शकत नाही. जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, जलसंधारण विभाग आहे, आणि हा मी जाहीर आरोप करतो, हे काही पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग आहे, हे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचे केंद्र असलेले हे विभाग आहे. 2022-23 मध्ये यांचं बजेट किती, यांचं बजेट किती या विभागाचं, आणि यांनी प्रशासकीय मान्यता काढल्या किती, टेंडर किती आहे, याला जबाबदार कोण आहे? जर आजही यांचं जर बजेट 2200 असेल मामा भरणे मामा, बजेटच्या 1.5 पट 2 पट तुम्ही प्रशासकीय मान्यता द्या, प्रत्यक्षात तुम्ही मान्यता किती दिल्या, का दिल्या आणि कसला विकास घेऊन बसले आहेत हे? आणि अशी माणसं वारे माप तुमच्याकडे निधीची तरतूद नाहीये, प्रमाची बंधन आहेत, असे असताना तुम्ही वारे माप प्रमा दिले आहेत. तुम्हाला सांगतो, आज 2400 रुपये बजेट असलेल्या या पाणी पुरवठा विभागाचे जे काही टेंडर आहे त्यांची जी कामं झाली आहेत ती 40-40 हजाराची आहेत आणि 31 हजाराची त्यांची मागणी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागण्या कामं केलेल्याची 48 हजारापर्यंत आहे. जल या अशाच या सगळ्या विभागाच्या मागण्या आहेत. याला जबाबदार कोण आहे? खालचा अधिकारी जबाबदार धरायचा का आम्ही? कंत्राटदारांना निधी मिळत नाही, त्यांनी हात वर करून बसलेले आहेत, ते म्हणतात निधी देत नाही, सरकार म्हणते की आमच्याकडे निधी नाही. मग हे केलं कोणी? हे पाप जे आहे महाराष्ट्राचं जे पाप आहे, हे पाप हे केलं कोणी? याला जबाबदार कोण आहे? आणि तुमच्या चष्म्यामध्ये तुम्हाला सगळीकडे आलबेल दिसतंय. अहो आलबेल असतं तर सगळेजण सुखी झाले असते, रस्ते व्यवस्थित झाले असते. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की या सगळ्याला पूरक उद्योग म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पूरक शेतीला, अहो अध्यक्ष महोदय मला फक्त आता 5-7 मिनिटं झाले, बरोबर आहे, मला जरा 10 मिनिटं द्या तुम्ही, मला बोलू द्या.
14 मिनिटं झाले.
आणि या पक्षाकडून माझं ओपनिंग होतं, साहेबांनी वेळ विनंती की मला बोलू द्या, मीच बोलणार आहे या विषयावरती, ग्रामीण भागातला विषय मला बोलू द्या, कारण सत्तेतली मंडळी बोलू शकत नाही, त्यांच्या मनात काही जरी असलं तरी त्यांना बोलता येणार नाही, बोलणार मीच आहे, त्यांच्या मनातलं सगळ्यांचं नाही नसेल तर तुम्ही सांगा की तुमच्या मनातलं मी बोलत नाही, मला बोलू द्या, मलाच फक्त 5-7 मिनिटं द्या अध्यक्ष महोदय.
14 14 14 मिनिटं झाली.
आणि म्हणून सांगतो की हे जे पॅकेजेस आहेत, पुन्हा उच्चार करतो, हे फोकनाडू पॅकेज देणं बंद करा आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये शाश्वत स्वरूपाचं जे काही त्याच्यामध्ये बदल घडेल अशा प्रकारचे त्याच्यामध्ये उपाययोजना करा. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची उपाययोजना ती आहे दूध व्यवसायाला चालना देणे. मी कन्व्हिन्स्ड आहे, मी स्वतः या धंद्यामध्ये काम केलेलं आहे, प्रयत्न केलाय, विदर्भातला माणूस म्हणून आम्ही स्वतः व्यवसाय चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, शेती ही पूरक उद्योग, शेतीमध्ये मातीमध्ये शेणामध्ये मुतामध्ये हात घालण्याची सवय शेतकऱ्याला आहे. त्याला जर का 4 दुधाळ गाय जनावरं दिले आपण आणि त्याचं जे दूध आहे ते जर दूध मदर डेअरीने घेतलं आणि त्याचा जर व्यवहार जर झाला तर शेतकऱ्याच्या घरामध्ये 8-8 10-10 दिवसानं उत्पन्न मिळेल. आज काय होतं की विदर्भातल्या शेतकऱ्याकडे सोयाबीन किंवा जे कॅश क्रॉप आहे ते 3-4 महिन्यानं येतं, त्यामुळे त्याच्याकडे खर्चाला पैसा नसतो आणि तो आत्महत्या करतो. आत्महत्या होण्याचं कारण शेतीला उत्पन्न नसणे आणि कॅश क्रॉपचं जे किंमत आहे ते कमी येणं आहे. आणि म्हणून मदर डेअरीचा जो काही उपक्रम महाराष्ट्र शासनामध्ये नितीन राऊत मंत्री होते त्यावेळेस त्यांनी आनंदला जाऊन करार केला आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आज मदर डेअरी या ठिकाणी आलेली आहे. परंतु मदर डेअरीचं जे काम चाललेलं आहे, चांगलं काम आहे ते, परंतु ते काम अतिशय संथ गतीनं चालू आहे आणि म्हणून त्याला पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय खात्यानं भरीव मदत करण्याची गरज आहे. जर प्रत्येक शेतकऱ्याच्या खुट्यावरती 2 किंवा 4 गायी जर आल्या तर मकरंद आबा तुम्ही सांगा आम्हाला की हे दुखणं कमी होईल की नाही. पश्चिम महाराष्ट्र विकसित आहे याचं कारण त्या ठिकाणी ऊस आहे म्हणून नाही, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाबरोबर दुग्ध व्यवसाय अतिशय सक्षमपणानं पोचला गेलेला आहे. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या दुग्ध व्यवसायाची गरज आहे. शासनाने याच्यावरती उपाययोजना करण्याची गरज आहे.